नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण एक डॉक्टर दिघे न्यूज चॅनल यामध्ये एक माहितीचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिडकोच्या एकदम कमी असणारा जे दर असतो त्या दरामध्ये आपल्याला 1 BHK किंवा 2 BHK, जे काही आपल्या मुंबईकर किंवा नवी मुंबईकरांची जी इच्छा असते की आपलं एक घर असावं आणि त्यानंतर आपण एक 1 BHK घेतल्यानंतर आपलं एक कुटुंब जेव्हा वाढतं त्यावेळेस आपल्याला 2 BHKची आवश्यकता लागते. तर अशा वेळेस 2 BHK असणारा सर्व सुख सोयीनी असणारा, स्विमिंग पूल, गार्डन वगैरे, त्याबरोबर आपली स्वतःची पार्किंग असणारा असा 15 ॲम्युनिटीज असलेला 2 BHK, तो पण 26 मजले टॉवरमध्ये, अशा स्वरूपामध्ये आपल्याला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 3-4 विषय घेणार आहोत. त्यामध्ये 1 BHK या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर 2 BHKच्या फायदे तोटे किंवा 2 BHKचे जे काही ॲम्युनिटीज आहे या संदर्भामध्ये बोलणार आहोत. त्याच नंतर हा जो नोड आहे, हा नोड कुठे आहे आणि त्याचे काय प्राईम लोकेशन का आहे आणि सर्वांच्या आवडीचा का आहे या संदर्भामध्ये पण आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर कनेक्टिव्हिटी आपल्याला कशी आहे आणि या संदर्भामध्ये पण आपण हे करणार. त्यानंतर त्याचे काय दर असणार आहे, दरांबरोबरच मार्केट व्हॅल्यू काय असणार आहे या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आजचा आपला हा व्हिडिओ सिडको जुईनगर नवी मुंबई येथील गृहप्रकल्पासंदर्भात आपण माहिती देणार आहोत. त्यामध्ये भविष्यात जे काही सिडकोचे 55,000 घरांचा जो प्रोजेक्ट आहे त्यापैकी हे एक असलेलं जुईनगर आहे. यामध्ये जुईनगर 1 BHK फ्लॅटचं जे आहे ते साधारणपणे 26 ते 28 मजल्याचे जे आहे ते कम्प्लीट लास्ट फ्लोअर झालेलं आहे आणि त्याचबरोबर 2 BHKचे साधारणपणे 20व्या मजल्यापर्यंत झालेलं आहे आणि त्याची पण 29 ते 30 मजले असणार आहे. त्यामुळे साधारणपणे सर्वसामान्यांच्या स्वप्नाचं हे घर साकार करण्यासाठी अतिशय कमी दरामध्ये हा उपलब्ध होणार आहे. तर आपण सर्वात पहिलं आपण जाऊया 1 BHKकडे. त्यापूर्वी आपण ह्या नोड संदर्भामध्ये माहिती घेऊया. जुईनगर, वाशीनंतर असलेलं जुईनगर हे एक चांगलं शहर आहे आणि ह्या शहराच्या अतिशय एकदम महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे स्टेशन, अगदी स्टेशनला ट्रॅकच्या बाजूला असलेले साधारणपणे हे 1 BHKचा जो गृह किंवा 2 BHKचा गृह प्रकल्प आहे. म्हणजे स्टेशनपासून फक्त डायरेक्टली तुम्ही आपल्या घरात जाऊ शकता किंवा आपल्या ताई घरातून बसून सुद्धा आपले मिस्टर आलेत का, हे आपल्या स्टेशनवरती आलेत का, एवढं अतिशय बाजूला असलेल्या ठिकाणी हा गृह प्रकल्प आहे. त्याचबरोबर मुंबई पुणे हायवे जो आहे त्या हायवे लगत आहे. त्यामुळे रात्री बेरात्री आपण आपल्या गावावरून येणाऱ्यांना कितीही वाजता आले तरी 2 मिनिटाच्या अंतरावरती आपल्या घरामध्ये जाण्यासाठी त्यांना हे होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जवळच इंटरनॅशनल एअरपोर्ट साधारणपणे अर्धा तासाच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर DY Patil stadium तिथून साधारणपणे आपण 10 मिनटं च्या अंतरावरती आपलं असणार आहे. शैक्षणिक संकुल म्हणालात तर शैक्षणिक संकुल जुईनगरमध्ये रॅन इंटरनॅशनलपासून इतर सगळे नामांकित शाळा तिथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन करण्यासाठी सुद्धा कॉलेजेस तिथे अतिशय जवळ अंतरामध्ये आहेत. आणि त्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे मध्यमवर्गीयांना जेव्हा आपण घर घेतो, त्या अतिशय म्हणजे डी मार्टच्या शेजारी असलेलं, म्हणजे आपल्या ज्या काही सुविधा आपल्या ताईंना किंवा आपल्या घरगुती ज्या काही उपलब्ध सगळं आपल्याला भेटायला हवं ते डीमार्टमध्ये भेटतं. त्यामुळे डीमार्टच्या अगदी साईडला म्हणजे आपला लहान मुलगासुद्धा तो तिथे डीमार्टमध्ये जाऊन खरेदी करून येऊ शकतो, इतक्या जवळ अंतरावरती असणार आहे. तर ह्या सर्व याच्यामध्ये आपण जे याचे फायदे आणि फायद्यासंदर्भात आपण जर चर्चा केली तर स्टेशन लगत असल्यामुळे आपल्याला रिक्षा किंवा घरभाडे किंवा रिक्षा किंवा इतर काही साधनांनी किंवा आपल्या टू व्हीलरनी जो आहे तो आपल्याला तिथपर्यंत जाण्याची गरज नाही आहे. म्हणजे तो आपला एक बचत डायरेक्टली आपली होते. त्याच्यानंतर दुसरा जो सर्वात महत्त्वाचा आहे तो आहे ह्या लोकेशनला जे काही आपण हे जे टॉवर्स म्हणतो याच्या आजूबाजूला या उंचीचे टॉवर नाही आहेत आणि त्यामुळे व्हेंटिलेशनच्या बद्दल म्हणालात तर 1 BHK किंवा 2 BHK हे जे 29 ते 30 मजली टॉवर्स आहेत, ह्या टॉवरच्या आजूबाजूचं पूर्ण हवेशीर आणि पूर्ण नवी मुंबई दिसण्यासारख्या ठिकाणी आहे. एका बाजूला आपल्याला जर पावसाळ्यामध्ये पाहिलं तर डोंगरामधून हे धबधबे असणार आहेत आणि दुसऱ्या साईडला एक प्रगत आणि नवी मुंबई आपल्याला पूर्ण दिसणार आहे. त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेची अतिशय उत्तुंग अशी सगळी बिल्डिंग तिथून दिसते. त्याचबरोबर आपल्याला इंटरनॅशनल एअरपोर्टसुद्धा त्या ठिकाणाहून दिसतो आणि म्हणून इंटरनॅशनलच्या टेक ऑफ आणि हे जे काही पुढच्या वर्षीपासून चालू होणार आहे ते सुद्धा आपल्या तिथून आपल्या त्याचं कारण एक आहे की आजूबाजूला मोठ्या टॉवर्स नाही आहेत, परंतु पूर्ण गजबजलेला हा एरिया जुईनगरचा आहे आणि सगळी मोठी बाजारपेठ सुद्धा इथे आहे. अगदी काही अंतरावरती आपण आपल्या ताई भाजीपालापासून इतर सगळ्या व्यवस्था आपल्याला एकदम 2 मिनिटाच्या अंतरावर भेटू शकते. म्हणजे सगळ्या आणि CST local असल्यामुळे किंवा आपल्याला जर इकडे पण आपल्याला जर आपल्याला ठाण्याकडे जायचं असेल तर ठाण्याकडे पण ती लोकल सुद्धा आपल्याला तिथून भेटते. त्यामुळे 2 ट्रॅकला जोडणारा म्हणजे ठाणे CBD आणि CST CBD ह्या 2 ट्रॅकला जोडणारा असा हा जुईनगर स्टेशन आहे. त्यामुळे स्टेशनचा अगदी बाजूला ट्रॅकच्या अगदी साईडला असलेले हे 1 BHKचे फ्लॅट्स साधारणपणे 290 ते 320 कार्पेटच्या दरम्यानचे असण्याची शक्यता आहे. आणि याची हे जे फ्लॅट्स आहेत ते आता एका एका मजल्यावरती साधारण 6 फ्लॅट्स आहेत आणि त्यामुळे आपल्याला व्हेंटिलेशन खूप चांगलं राहणार. आपलं किचन, आपले हॉल किंवा आपल्या बेडरूममधून एकदम पूर्ण हवेशीर राहणार आहे, कारण याची रचना अशी आहे. एक जर तुम्ही पाहिलं, कधीही तुम्ही जुईनगर स्टेशनच्या राईट साईडला जर तुम्ही CSTवरून येत असाल आणि पाहिलं तर तुम्हाला ते व्हेंटिलेशन असलेलं पूर्ण एकच स्ट्रेट असलेली बिल्डिंग आपल्याला दिसेल. हे पूर्ण 13 टॉवरचा प्रकल्प असून त्याच्यामध्ये 2 BHK आणि 1 BHK. 1 BHK जे आहे ते लास्ट फ्लोअर आता कंप्लीट झालेलं आहे, त्यामुळे ताबडतोब आपल्याला साधारणपणे लवकरात लवकर ही जी सिडकोची प्रोसिजर आहे ही कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला घर आपल्या ताब्यात भेटणार, आपल्या हक्काचं भेटणार. त्यामुळे सिडकोने हा गृह प्रकल्प अतिशय उत्तम आणि एकदम प्राईम लोकेशनला आणल्यामुळे निश्चितपणाने आपण सिडकोचे आभारी आहोत. आणि त्याबरोबर आता आपण 2 BHKचा जर विचार केला तर 2 BHKचे प्रत्येक फ्लोअरला 4 फ्लॅट्स आहेत आणि 15 ॲम्युनिटीजसह 515 कार्पेट असलेला अतिशय मोठा. आता तुम्ही कार्पेट जर म्हणाल तर प्रायव्हेट बिल्डरची तुलना निश्चितपणाने आपण करायला नको आहे, कारण की प्रायव्हेट बिल्डरच्या फ्लॅटमध्ये लोडिंग असतं, इकडे सिडकोमध्ये लोडिंगचं प्रमाण खूप कमी असतो. त्यामुळे आपल्याला वापरात येणारा आतील घरातील जो एरिया आहे तो खूप मोठा आहे. त्यामुळे 515चा जर आपण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला निश्चितपणाने खूप प्रशस्त आणि मोठा फ्लॅट आपल्या पूर्ण कुटुंबासाठी सुयोग्य आणि योग्य वाटेल अशा पद्धतीचा तो असणार आहे. त्याबरोबर आपल्याला जिम, गार्डन व इतर व्यवस्था सगळी 15 ॲम्युनिटीज असल्यामुळे निश्चितपणे आपल्या घरात खरोखर स्वप्नाचं घर आपलं सार्थक होणार आहे. यानंतर आपण पुढील विषयाकडे जाऊया की याचे दर किती असणार आहे. साधारणपणे 1 BHKचा जो दर असणार आहे, तिथे जुईनगरला 4 प्रकारचे फ्लॅट्स आहेत. अंदाजे 1 BHK PMY अंतर्गत असणारी घरे, 1 BHK non PMY अंतर्गत असणारी घरे आणि 1 BHK master bedroom असणारे घरे, त्याचबरोबर 2 BHK घरे. आपण 1 BHK PMYचा जर आपण इथे विचार केला तर याच्या 1 BHK PMY मध्ये घरं जे आहेत ते साधारण 35च्या आसपास असणारी ही घरं साधारण 2.5 लाख सबसिडी आपल्याला त्याची भेटणार आहे आणि स्टॅम्प ड्युटी 1000च फक्त असणार आहे. म्हणजे साधारणपणे आपल्याला तो 32.5 लाखापर्यंत आपल्याला हे होणार आणि त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटी 1000 असणार आहे. हा स्टॅम्प ड्युटीचा 1000चा पण आपण गेल्या 2.5 वर्ष पाठपुरावा करून त्याची अंमलबजावणी सिडकोकडून करून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला यश भेटलं आणि याचा आजपर्यंत 30,000 सिडको विजेत्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. हे आपल्याला सर्व यापूर्वीच्या TV चॅनलवरती किंवा आपल्याला सर्व ते माहिती असणारच आहे. त्यानंतर आपला जो दुसरा आहे गट तो नॉन PMY. Non PMY गट असा आहे की ज्यांचं नवी मुंबईमध्ये घर नाही आहे, परंतु सिडको, म्हाडा किंवा इतर नवी मुंबईपेक्षा बाहेर असणारे जे ते नॉन PMY मध्ये घेऊ शकतात. आणि नॉन PMYचं घर घेत असताना म्हणजे एक सिडकोने ही खूप चांगली गोष्ट केलेली आहे की जर म्हाडा किंवा PMRDA किंवा कोणत्याही सरकारी योजनेमध्ये तुम्ही जर घर घेतलेलं असेल तर बहुतेक आपल्या मनामध्ये ही शंका येते की आपण आता पुन्हा कोणत्याही सरकारी योजनेत भाग घेऊ शकत नाही, पण असं नाहीये. सिडकोने हे ह्या 1 BHK non PMY ज्यांना घ्यायचं आहे त्यांना फक्त आणि फक्त नवी मुंबईमध्ये घर नसावं ही अट ठेवलेली आहे आणि त्यामुळे आपले जे सेकंड होमचं जे स्वप्न आहे ते पण इथे आपल्याला साकार होताना दिसणार आहे. यामध्ये उत्पन्न मर्यादा जी ठेवली आहे ती 6 लाखाच्या वरती ठेवलेली आहे. 1 BHK PMYचा जो आपण अगोदर उल्लेख केला त्याचं 6 लाखाच्या आतील उत्पन्न मर्यादा असणं गरजेचं आहे. त्याबरोबरच आता आपण तिसऱ्या गटाकडे जाऊया. तिसरा गट आहे 1 BHK master bedroom. तो साधारण 370 स्क्वेअर फीटच्या आसपास असणार आहे व त्याची किंमत 42 ते 45 लाखाच्या आसपास असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला तो एक प्रशस्त असा आपल्याला फ्लॅट तिथे भेटू शकणार आहे आणि 370 हा कार्पेट आपण बोलत आहोत. त्याचबरोबर 2 BHKचा तर आता आपण उल्लेख केला, 515 कार्पेटचे एका मजल्यावरती 4 फ्लॅट्स आणि 29 ते 30 मजले आणि त्याच्यातले आता साधारणपणे 20 मजल्यापर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला ते पण भेटणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केट व्हॅल्यू, जो आपल्या ह्या व्हिडिओचा विषय आहे त्या विषयाकडे येऊ. आपल्याला 70 लाखाचं घर फक्त 35 लाखामध्ये भेटणार आहे आणि आपल्याला 1.25 करोड ते 1 करोड 30 लाखाचं जे घर आहे ते साधारण 65-70 च्या आसपास आपल्याला घर भेटणार आहे. ही एक मोठी गोष्ट आहे आणि एवढ्या कमी किमतीमध्ये सिडकोने दरामध्ये आपल्याला घर उपलब्ध करून दिले तर याचा निश्चितपणाने आपल्याला लाभ घ्यायला हवा. याचे फॉर्म साधारणपणे आपल्याला जून जुलैच्या दरम्यान आपल्याला निश्चित लॉटरी येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण जर आपल्याला ह्या सर्वांची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपण आपल्या ह्या व्हिडिओ ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा पत्ता दिलेला आहे, माझा फोन नंबर दिलेला आहे आणि माझे टायमिंग पण दिलेलं आहे. माझ्या क्लिनिकच्या टायमिंगमध्ये तुम्ही येऊन फॉर्म भरण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत सर्व प्रकारची आपण इथे मदत करत आहोत. त्यामध्ये सर्वात प्रश्न मोठा येतो तो म्हणजे येतो आर्थिकचा विषय येतो. आर्थिक विषयाचं म्हणजे आपण आपल्या मराठी म्हणीप्रमाणे सगळ्याचं नाटक करता येतं, पैशाचं नाटक करता, त्या प्रश्नाचं सुद्धा आपल्याकडे उत्तर आहे. आणि निश्चितपणाने जे 1 BHK PMY मध्ये घेणार आहेत त्यांना 100% गृहकर्ज करून देण्यामध्ये आपण आजपर्यंत हजारो सिडको विजेत्यांना तो लाभ भेटून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. तर निश्चितपणाने ज्यांना आर्थिक अडचण आहे किंवा गृहकर्ज किंवा इतर काही करायचं असेल तर त्यांनी निश्चित गृहकर्जाच्या माध्यमातून आपले आर्थिक आपलं घराचं स्वप्न साकार करायचं असेल तर निश्चितपणाने आपण तो सुद्धा पूर्णपणे आपल्या क्लिनिकला आलात तर आपण सहकार्य करणार आहोत. त्याचबरोबर ही जी कागदपत्र जी काही बनवायची असतात, कारण आपल्याकडे घर घ्यायचं आहे सगळं आहे, परंतु सर्वसामान्य नागरिकांना काय त्याच्यासाठी कागदपत्र असतात, ITR income tax paper हे सुद्धा त्यांना माहिती नसते, हे पण काढणं गरजेचं असतं. या सर्व गोष्टींची उपलब्धता किंवा आपण क्लिनिकला आलात तर सर्व पेपर आपल्याला त्या पद्धतीने बनवून अतिशय तुमच्या इन्कमप्रमाणे बनवून देण्यामध्ये आपण आजपर्यंत यशस्वी झालो आहोत आणि आपण प्रयत्न त्याच पद्धतीने करत आहोत की प्रत्येकाला घर भेटावं हे जे आपलं गेल्या 6 वर्षापासून ध्येय आहे आणि उद्देश आहे, त्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत आहोत. तर या अशा आपण गेल्या सिडको लाॅटरी विजेत्या किंवा PMRDA किंवा म्हाडा लाॅटरी विजेत्यांना गेल्या 6 वर्षापासून मदत करत असताना जे काही सर्वसाधारण लोकांचे प्रश्न आहेत ते पण आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्यातले उळवा बामणडोंगरी येथील साधारणपणे 6 लाख रुपये प्रत्येक 8,000 सिडको विजेत्यांचे प्रत्येकी 6 लाख रुपये दर कमी करण्यामध्ये आपण यशस्वी झाल्यानंतर तळोजा सेक्टर 34 व 36चे आपण अदर चार्जेस माफ साधारण 90,000 रुपये आपण माफ करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. तर गोरगरिबांना योग्य न्याय देण्यामध्ये सुद्धा आपण आपल्या ह्या उद्देशाने आणि आपण यशस्वी आजपर्यंत झालेलो आहोत. मी एक डॉक्टर असून सुद्धा मी या क्षेत्रामध्ये निश्चितपणाने मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं कारण असं आहे की हे क्षेत्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये सर्व म्हणजे बँकेकडे गेलं तर बँक आपल्याला बँकेच्या प्रोसिजरप्रमाणे डॉक्युमेंट आणून द्या एवढं सांगते, पण ती डॉक्युमेंट कुठे बनवायची, काय बनवायची याची काही आपल्याला माहिती नसते. या संदर्भामध्ये आपण गेल्या 6 वर्षापासून त्याबरोबरच सिडकोचा किंवा म्हाडाचा किंवा PMRDचा फॉर्म कसा भरावा याबद्दल पण आपल्याला कल्पना नसते. तर हे सर्वांचं मार्गदर्शन आपण इकडे गेल्या 6 वर्षापासून करत आहोत आणि आता पण आपल्या क्लिनिकला आलं तर निश्चितपणाने आपण करणार आहोत. तर आजचा जो विषय होता तो 70 लाखाचा घर फक्त 35 लाखामध्ये किंवा 1.25 कोटी ते 1.5 कोटीच्या आसपासचं घर साधारण फक्त 65-70 लाखाच्या आसपास भेटण्यामध्ये आपण कसं यशस्वी होऊ शकतो याबद्दल आपण आजचा व्हिडिओ केला होता. आणि सिडकोने एवढे कमी दर ठेवून प्राईम लोकेशन असताना सुद्धा आणि भविष्यामध्ये दुपटीने वाढ होण्याची शक्यता असताना आणि खूप मोठा मोबदला भेटत असताना अशा ठिकाणी दिलेत, त्याबद्दल आपण सिडकोचे आभारी आहोत. तरीही एक खूप महत्त्वाचा विषय आपला राहिलेला आहे. आपल्याकडे या ठिकाणी जे जुईनगर स्टेशनच्या बाजूला आहे तिथे आजूबाजूचे जे परिसरामध्ये आहे तो तिथे भाड्याने जर 1 BHK द्यायचं म्हटलं तर साधारण भाड्याचं 20,000 ते 22,000 रेंटल इन्कम आपल्याला तिथे भेटू शकतं. आणि त्याचबरोबर जर 2 BHKचा जर विचार केला तर 35 ते 40,000 रुपये रेंट भेटू शकते. अशा पद्धतीच्या आणि अशा प्राईम लोकेशनवरती आपली ही सिडकोची घरं असल्याने जिथे आहेत. आणि भविष्यामध्ये जर तुम्हालाही असं स्वप्न साकार करायचं असेल निश्चितपणाने तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर मी आपण मार्गदर्शन आणि सर्व सर्वांना मदत करणार आहोत. तर धन्यवाद. आज आपण माझा या अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ आपण सातत्याने देत राहणार आहोत. आणि जर अशाच प्रकारची माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपण डॉक्टर दिघे न्यूज चॅनलला सबस्क्राईब करावं आणि तुम्हाला या प्रकारची आपण यानंतर सुद्धा प्रत्येक नोड म्हणजे साधारण 55,000 घरं आहेत, वेगवेगळ्या नोडची आहेत, प्रत्येक नोडची माहिती आणि त्याच्याबद्दलचे पुढे भविष्यामध्ये प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक काही काही दिवसांनी आपण ते आणणारच आहोत. तर निश्चितपणाने जर त्याचं सगळं माहिती करायचं असेल तर आपण सबस्क्राईब करावं. आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे वाशी ट्रक टर्मिनल नोड सिडको या संदर्भामध्ये आणि आपण लवकरच तो व्हिडिओ आणणार आहोत. धन्यवाद.